नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा video म्हणजे आता आता सगळी फेस्टिवल्स चालू होणार आहेत. आता रक्षाबंधन येतोय, मग रक्षाबंधनसाठी आपण कोणता लुक ट्राय केला पाहिजे किंवा आपल्याला असं वाटतं की रक्षाबंधनमध्ये फोटो काढताना माझा लुक छान आला पाहिजे, पण हा लुक येण्यासाठी आपण कोणत्या प्रकारची साडी घातली पाहिजे किंवा काय असं केलं पाहिजे की त्याच्यामुळे आपल्याला लुक कसं सुंदर येईल. मग जर आपण आपल्याला ज्या जो लुक करायचा आहे तो फर्स्टली आपण तो डिसाईड केलेला पाहिजे. जर आपल्याला कधी काय होतंय, आपण साडी कधी डिसाईड करतो की आज आपल्याला उद्या आज किंवा उद्या जेव्हा प्रोग्राम असतो ऑन the spot आपण काय म्हणतो, मला ही साडी घालायची, पण त्याच्यावरची ज्वेलरी वगैरे आपल्याकडे असती किंवा नाहीये हे आपण कधी बघतच नाहीये. डायरेक्टली आपल्याला हा लुक क्रिएट करायचा आहे आणि मला ही ज्वेलरी, पण त्याच्यासाठी अगोदरच साडी आपल्याला काय घालायची हे आपण अगोदर डिसाईड केलं पाहिजे. मग त्यानुसार आपल्याला लुक देता येत असतो. फर्स्टली काय करायचं, आपल्याला पारंपरिक लुक द्यायचा आहे, त्यामुळे फर्स्टली साडी कोणत्या प्रकारची घालायची आहे, आता त्यामध्ये कशी आहे, काठापदराची साडी आहे. पारंपरिक लुक म्हणल्यानंतर काय आलं, काठापदराच्या साड्या. मग काठापदराची साडी घालताना त्यासाठी काय काय लागते, कोणकोणती ज्वेलरी लागते हे आपण पहिलं डिसाईड केलं पाहिजे. तर फर्स्टली बघूया. आणि साडी जी आहे ही एक अशी टीप आहे, साडी नेसायची आहे पण साडी काठापदराची नेसताना त्याला एक तर साडीला काय असले पाहिजे, प्रेस असली पाहिजे. ही जी आहे ही म्हणजे थोडक्यात टीप म्हणता येईल. ही जेव्हा साडी जेव्हा तुम्ही प्रेस केलेली असेल तरच कोणत्याही काठापदराच्या साडीला लुक येत असतो. फर्स्ट किंवा सिल्कची साडी हे प्रेस असल्याशिवाय साड्या घालूच नाही, कारण की जेव्हा त्या साड्या प्रेसच्या आहेत तरच त्या एक सुंदर आणि घडी अशी व्यवस्थित साडीची बसली जाते. जेव्हा त्या साड्यांना म्हणजे चुरगळलेल्या वगैरे साड्या असतील तेव्हा ते व्यवस्थित दिसणार नाहीत त्या आपल्याला. त्यामुळे साडी ही नेहमी प्रेस केलेली साडीच असावी. करायचं आता सेकंड जे आहे ते म्हणजे की कोणत्या प्रकारची ज्वेलरी घालायची. आता पारंपरिक लुक आहे त्यावर कुठल्या कुठल्या प्रकारची ज्वेलरी येत असते, तर पारंपरिक लुकवर मंगळसूत्र हे मस्टच आहे, कारण की कसं आहे, मंगळसूत्राशिवाय पारंपरिक लुक हा अपूर्णच आहे. मग ते कोणतं मंगळसूत्र असावं, जर आपल्याकडे गोल्डचं मंगळसूत्र असेल लॉंग मधलं, आता खूप खूप म्हणजे खूप वेगवेगळ्या प्रकारे मंगळसूत्र मिळतात. मंगळसूत्र म्हणजे काय, काही जण त्याला गंठण असं म्हणतात. मग त्यामध्ये काही काही जणांकडे काय असतात, काही जणांकडे वाट्या म्हणजे जे असतात ना मंगळसूत्राच्या वाट्या ब्रॉडवाल्या तसे असतात, किंवा काही जणांकडे पेंडंट असतात. पण तुम्ही कुठलंही मंगळसूत्र घाला, पण ते कसं आहे गोल्डचं घाला. पारंपरिक लुक आहे त्यावर गोल्डचे अतिशय सुंदर असं दिसेल. हा ठीक आहे, तुमच्याकडे गोल्डमध्ये नाहीये तर आता सध्या वन ग्रॅममध्ये आहेत किंवा गोल्ड पॉलिशचे आहेत ते पण तुम्ही वेअर करू शकता, ते पण अतिशय सुंदर असे आता अवेलेबल आहेत, त्यातलं पण तुम्ही कोणतंही घालू शकता. पण गोल्डची पारंपरिक लुक आहे म्हणल्यानंतर गोल्डची ज्वेलरी चॉईस करा.
आता त्यामध्ये काय काय आलं, मग एखादं मंगळसूत्र घातलं, मग आता मग फक्त मंगळसूत्र घालायचं का आणखी काय घालायचं, तर काय करायचं, मंगळसूत्र जरी घातले तुम्ही तर एक वरच्या म्हणजे गळ्याच्या इथल्या पोर्शनला जर तुम्हाला जर म्हणजे कुठला तरी एक छोटासा गोल्डचा एक नेकलेस किंवा छोटासा हार असेल तुमच्याकडे तर तोही तुम्ही घालू शकता. एक छोटेसे कानातले, त्यावरच त्या सेटवरचे तो जो नेकलेस आहे त्यावरचे तुम्ही कानातले घालू शकता, ते मंगळसूत्र असं मिळून ते छान असं स्वतःला. किंवा तुम्ही ठुशी आहे तुमच्याकडे, आपली पारंपरिक ठुशी आहे तर ठुशी पण घालू शकता तुम्ही, ती पण अतिशय सुंदर असा तुम्हाला लुक देते. आपला महत्त्वाचा दागिना म्हणजे कुठल्याही पारंपरिक लुकसाठी जी आपली पारंपरिक नथ, नथ ही मस्टच आहे. जर तुम्ही एखादा पारंपरिक लुक करताय त्यासाठी नथ अतिशय सुंदर असे दिसेल. नथमध्ये काय काय तुमच्याकडे मोत्यांच्या नथ आहेत किंवा कलरमध्ये आता मार्केटमध्ये खूप प्रकारच्या नथ आहेत, त्यामध्ये कलरमध्ये वेगवेगळ्या ग्रीन आहे, मरून आहे किंवा मोत्याची नथ आपल्याकडे जी अवेलेबल आहे ती नथ सुद्धा घातली तर चालेल, पण पारंपरिक लुकवर नथ ही मस्टच आहे, कारण तो लुक कंप्लीट नथ शिवाय होणारच नाही. त्यामुळे काय केलं पाहिजे, नथ घालायची. परत आलं काय बांगड्या, बांगड्या जेव्हा तुम्ही वेअर करताय आता तुम्हाला वाटेल की बांगड्या कोणत्या घातल्या पाहिजे, आता आपला आहे पारंपरिक लुक तर मग त्याच्यासाठी बांगड्या कोणत्या, मी तर असं म्हणेल की फर्स्ट रेफर तुम्ही तर हिरव्याच बांगड्या घातल्या पाहिजेत. मग हिरव्या बांगड्यामध्ये जेव्हा तुम्ही बांगड्या घालतो त्यामध्ये काय घातलं पाहिजे, मग तुमच्याकडे एक विशिष्ट प्रकारचे तोडे असतील गोल्डमधले तर तोडे घालू शकता किंवा त्यामध्ये गोल्डच्या बांगड्या असतील त्या पण घालू शकता. हां ठीक आहे, तुमच्याकडे तोडे पण नाही आहेत, गोल्डच्या बांगड्या पण नाही आहेत, तर मग बेस्ट ऑप्शन म्हणजे गोल्ड पॉलिशचे तोडे आहेत ते पण घालू शकता किंवा गोल्ड पॉलिशमधल्याच बांगड्या घालू शकता. त्या बा हिरव्या बांगड्यामध्ये त्या बांगड्या घातल्यानंतर अतिशय सुंदर असा लुक देईल. किंवा तुम्हाला काही जणींना हिरव्या बांगड्या आवडत नसतील तर काय, पारंपरिक साडी नेसताय तर मग त्या साडीच्या काठाला जो कलर आहे त्या कलरवरच्या साड्याही तुम्ही त्या गोल्डच्या बांगड्यामध्ये घाला. काठाला जो कलर आहे त्यावरच त्या बांगड्या घाला, त्यामुळे तुम्हाला एक विशिष्ट असा लुक देईल. पण मी तर असं रेफर करेन की हिरव्या बांगड्या ह्या पारंपरिक लुक लुकसाठी अतिशय सुंदर असा बांगड्या म्हणजे त्या हिरव्याच बांगड्या. फर्स्ट प्रायोरिटी म्हणजे मी हिरव्याच बांगड्यांना देईन, कारण त्या लुकसाठी बेस्ट म्हणजे बेस्ट अशा हिरव्याच बांगड्या राहतील. आणि आता बांगड्या झाल्या, नथ झाल्या, मग आता काय आलं तर हेअरस्टाईल. हेअरस्टाईल करताना काय केलं पाहिजे, हेअरस्टाईल करताना नेहमी तुम्ही अशी हेअरस्टाईल करा म्हणजे एखादा बन घाला किंवा मिडल पार्टिशन करा. मिडल पार्टिशनमधनं छोटंसं पफ काढा दोन्ही साईडला आणि बन घाला, किंवा बनही नकोय तुम्हाला वाटत तर मग काय करा, एक पूर्णच्या पूर्ण आपला म्हणजे आपल्या फेसला जसा लुक, जशी हेअरस्टाईल सूट होईल, पण एक माग बॅक साईडला जो आहे केसांच्या तिथं छोटासा बनच घाला. आणि ते आता मार आपले गजरे अवेलेबल आहेत, हां ठीक आहे, तुमच्याकडे नॅचरल गजरा जर तुम्हाला नाही मिळाला तर तुम्ही आर्टिफिशियल गजरे पण वापरू शकता, पण बन हा घातलाच पाहिजे हेअरस्टाईल करताना. मग काही जणींना काय केलं पाहिजे, मधल्या साईडने एक पार्टिशन करा किंवा भरपूर प्रकारचे मार्केटमध्ये आता रेडीमेड हेअरस्टाईल मिळत आहे त्या पण तुम्ही घातल्या तर अतिशय सुंदर असा पारंपरिक लुकला लु सुंदर अशी सुटेबल होईल अशी ही हेअरस्टाईल आहे. नॅचरल गजरा म्हणजे आर्टिफिशियलपेक्षा अगोदर तुम्ही नॅचरल रेफर करा. नॅचरल जर नाही मिळाला मोगऱ्याचा गजरा तर मग तुम्ही आर्टिफिशियलकडे जाऊ शकता. पण हेअरस्टाईलमध्ये गजरा हा मस्टच आहे. पण जेव्हा हेअरस्टाईल करता त्यामध्ये गजरा लुकमध्ये गजऱ्याशिवाय आणि नथ आणि बांगड्याशिवाय लुक हा अपूर्णच आहे. त्यामुळे ह्या गोष्टी तर नक्कीच तुम्ही फॉलो केल्या पाहिजेत. आता नेक्स्ट तुम्ही काय करतो, नेक्स्ट म्हणजे काय, मेकअप. मेकअप करताना आता काही जणींना मेकअप अति प्रमाणात मेकअप नाही आवडत, तर काय काय केलं पाहिजे. मेकअप करताना तुम्ही एखादं फाउंडेशन लावू शकता, एखादं कन्सिलर लावू शकता, कॉम्पॅक्ट जे तुमच्याकडे अवेलेबल आहे असं कुठलंही कॉम्पॅक्ट असू द्या किंवा तुमच्याकडे फाउंडेशन असू द्या, कॉम्पॅक्ट पावडर लावायचं किंवा एखादी छोटीशी बीबी क्रीम आणि त्याच्यावर कॉम्पॅक्ट पावडर आणि ज्या लिपस्टिक अशी लिपस्टिक लावा की त्या आपल्या साडीला पण मॅच झाली पाहिजे आणि लुक क्रिएट करताना सुंदर अशी दिसली पाहिजे. जर तुमच्याकडे रेड असेल रेड लिपस्टिक लावू शकता, पिंकमधला डार्क शेड लिपस्टिक लावताना तुम्ही इथे न्यूड नाही चूज केले पाहिजे, डार्कमधले शेड चूज केले पाहिजे. त्यामुळे तुम्हाला खूपच त्या लुकला डार्क शेडच्याच म्हणजे आपण पारंपरिक लुक करतोय त्यासाठी डार्क शेड सुंदर दिसतात, मग डार्क शेडमधली लिपस्टिक लावायची. फर्स्ट तर तुम्ही रेडच लिपस्टिक अतिशय सुंदर दिसेल पारंपरिक लुकसाठी. आणि मग नंतर काय आली, आता आपण जेव्हा साडी घालतोय सगळं करतोय, साडी घालतोय, नेक्स्ट जे आहे ते म्हणजे आपण आता साडी घातलीये, मेकअप केला, बांगड्या वेअर केल्या किंवा गजरा लावला, असं पूर्ण हे सगळं केलं. पण नेक्स्ट काय केलं पाहिजे आपण, सँडल म्हणजे आपण जे पायामध्ये जी चप्पल वापरतोय ती कशी वापरली पाहिजे. आपला आहे पारंपरिक लुक, पारंपरिक लुक आहे, मग त्याच्यावर कशा प्रकारची चप्पल, एखादी छोटीशी हिलची चप्पल वापरा. कसं आहे ना, जेव्हा तुम्ही साडी घालताय त्यामध्ये मी तर असं रेफर करेन की हिलची चप्पल मस्टच वापरा. हां, ज्या मुलींची हाईट जास्त आहे त्यांनी तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्ही ज्या ह्याच्यात म्हणजे तुम्हाला नको वाटत असेल माझी ऑलरेडी हाईट आहे मग तुम्ही नाही म्हणजे तुम्ही नाही वापरली तरी चालेल, पण ज्यांची थोडीशी हाईट कमी आहे त्यांनी मस्ट म्हणजे मस्टच त्यांनी तुम्ही फर्स्टली एखादी छोटीशी अशी हिल वापरू शकता. त्यामुळे कसं होतंय, सा साडीवर जेव्हा तुम्ही हिल घालता तेव्हा अतिशय सुंदर असा लुक येतो. आणि जेव्हा ती हिल तुम्ही घालताय साडीवर, पण ती साडी नेसताना तुम्ही अगोदर चप्पल घालून म्हणजे तुमची जी सँडल आहे ती घालून हिलची तेव्हा साडी वेअर करा. कारण ती परत काय होतंय, बहुतेक वेळा आपण काय करतो, साडी वगैरे पूर्ण लुक झाल्यानंतर हिल घालतो, मग ते काय होते, वर साडी ही वर राहते, त्यामुळे हिल घालूनच साडी वेअर करताना हिल घाला अगोदर आणि मग साडी वेअर करा, मग त्यामुळे एक अतिशय सुंदर असा तुम्हाला लुक देईल. आता टिकली, टिकलीमध्ये आता कोणत्या प्रकारची टिकली लावायची, पारंपरिक लुक आहे हे लुक आहे, मग त्याच्यावर ऑब्व्हियसली जे आपल्याला सर्वांना माहिती अशी म्हणजे ती म्हणजे आपली पारंपरिक टिकली, ती म्हणजे चंद्राची कोर. आता काही जणी असं म्हणतात की मला चंद्राची कोर छान दिसत नाही, मी दुसरी टिकली, हां ठीक आहे तुम्ही लावू शकता, पण तुम्हाला टिकली लावताना अशी टिकली लावा की तुमच्या चेहऱ्याला उठून दिसली पाहिजे ती टिकली.
छोटीशी टिकलीला पारंपरिक लुकसाठी अजिबात नाही उठून दिसत. मग त्यामध्ये काय केलं पाहिजे, थोडीशी साईजनं जे रेग्युलर आपण टिकल्या वापरतो त्यापेक्षा थोडीशी साईजनं मोठी टिकली लावा. किंवा तुम्हाला चंद्रकोर छान दिसत असेल तर गो फॉर it, म्हणजे चंद्रकोर लावू शकता तुम्ही. चंद्रकोर पण अतिशय सुंदर दिसते, कधीतरी चंद्रकोर लावायला म्हणलं ना अतिशय सुंदर असा लुक देतोय. हा जर पूर्ण ह्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केला आणि जर तुम्हाला रक्षाबंधनासाठी हा असा पारंपरिक लुक हवा असेल तर नक्कीच ह्या गोष्टी तुम्ही फॉलो करा आणि त्यातनं एक लुक सुंदर असा लुक क्रिएट होतो. आणि जर हा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.